हाय फ्रेंड्स, मी Priti Dagade. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. सो मी मसाला राईस रेसिपी बनवणार आहे. मसाला राईस रेसिपी एकदम साध्या साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. सो तुम्हाला ती कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो ना, मसाला राईस बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात ना, त्याची पूर्ण तयारी मी केलेली आहे. सो तुम्ही ते बघू शकता ना. 2 चमचे तूर डाळ घेतलेली, अर्धा चमचा हळद आहे, परत आपला लसूण आणि आलं आहे. त्यातनं पूर्ण मसाले मी एकत्र केले. काळं मीठ, काळा मसाला आहे, लाल मिरची पावडर आणि घरकुल मसाला आहे आणि त्यात सुहाना, म्हणजे असे 3-4 मसाले मी असे मिक्स केलेले, तुम्ही बघू शकता. आणि इकडे कोथिंबीर आणि कढीपाला आहे. 2 चमचे तेल घेतले, जे आपली तेलाची 2 चमचे तेल घेतले, एक टोमॅटो, कांदा आणि फ्लावर, सॉरी, आणि कोबी. सो आता रेसिपीला मी स्टार्टिंग करणार आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही गॅसवर कुकर 1-2 मिनिटासाठी तापा ठेवलं. त्यात 2 चमचे तेल घेतले ना, ते ॲड करते. तेल छान गरम झाले की मग त्यात चमचे घेतलेले, हे 2 चमचे जिरे घेतलेले. आता जिरे पण छान फुलली की मग त्या जिरे पण छान फुलते, तुम्ही बघू शकता. लसूण आणि आलं ठेचून घेतले, ते पण टाकते. हे पण छान आपल्याला भाजू द्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी कांदा, गॅस थोडं बारीक करते जरा. हळद 2 किंवा दीड अर्धा एक चमचे, तुमच्या माझी हळद जास्त पिवळी नाही आहे, सो मी हळद जास्त टाकली. आणि ते 2 चमचे जी आपली तुरीची डाळ घेतली होती ना, ती पण हळद 2 किंवा दीड अर्धा एक चमचे, तुमच्या माझी हळद जास्त पिवळी नाही आहे, सो मी हळद जास्त टाकली. आणि ते 2 चमचे जी आपली तुरीची डाळ घेतली होती ना, ती पण. तर बटाटा टाकून 5-2 मिनटं चांगला परतून घेऊन त्यात हा जो कोबू आपण बारीक कट केला ना, तो पण टाकते. हे पण छान 1-2 मिनटं तेल सुटूपर्यंत. आता हे जे आपल्या सगळ्या मिक्स केलेल्या भाज्या आहेत ना ते, आणि टोमॅटो शेवटी राहिला तो मी टोमॅटो पण टाकते, तुम्ही बघू शकता. आता हे जे सगळ्या भाज्या आहेत ना मिक्स करून 1-2 मिनिटाला छान तेलात परतून घेणार आहे. आणि मग तांदूळ आहे चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे, कोलम राईस आहे आणि हा पण टाकलाय तेलामध्ये परतायला, तुम्ही बघू शकता. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी राईस बनवलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे आपले मसाले घेतले होते ना, ते ॲक्च्युली मसाले तेलातच 1.5 तांब्या मी पाणी टाकले ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यावरून आपण आपली जी थोडीशी कोथिंबीर शिल्लक राहिली होती ती टाकणार आहे. त्यानंतर 2 चमचे मीठ घेतलेले ते पण.
2 मिनटाचं वाफू दिलं छान आपल्या राईसला. अशी वाफ सुटली ना मग छान लागतो भात. तर 1-2 मिनटाला असं वाफू दिलं, तुम्ही बघू शकता. सो त्यानंतर ना इकडं मी 2 तांबे पाणी गरम केले. सो त्यातलं मी 1.5 तांब्याच पाणी टाकणार आहे, कारण त्या राईसला जास्त पाणी लागत नाही, म्हणून मी कमीच पाणी टाकते. 3 शिट्ट्या होऊ दिल्यात आणि आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर 1-2 मिनटं याची पूर्ण अशी वाफ जाऊ देऊन परत तुम्हाला दाखवते कसा भात आपला बनला आहे तो. 2 मिनटं वाफ जाऊ दिली आणि तुम्ही बघू शकता भात आपला किती छान तयार झाला आहे तो. सो आपला मसाले भात तयार झालेला आहे. सोप्या पद्धतीने एकदम असा बनवलेला आहे मसाले भात. जास्त काही पण त्यासाठी टाकलेलं नाही आहे. जे घरात साहित्य उपलब्ध होते ना त्या साहित्यामध्ये मी असा भात बनवलेला आहे. सो तुम्हाला कसा वाटला तो प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.